ब्रेन टॉनिक, शुक्रधातूसाठी वरदान आणि किडनीसाठी उपयुक्त असं एकमेव फळ हो डाळिंब. आज आपण डाळिंब याविषयी आयुर्वेद आणि ॲलोपॅथी काय म्हणतंय याविषयी मार्गदर्शन करणार आहोत. आता डाळिंबामध्ये पोषक तत्व म्हणजे न्यूट्रिएंट्स नेमके कोणकोणते असतात, तर vitamin B complex, vitamin C, vitamin E, vitamin K, potassium, phosphorus, fibres आणि antioxidants इत्यादी घटक डाळिंबामध्ये विपुल प्रमाणात असतात. मग डिमेन्शियासारखे आजार असतील, म्हणजे स्मृतिभ्रंश म्हणतो आपण त्याला, वृद्धांमध्ये हे डाळिंब स्मृतिभ्रंशासारख्या आजारांमध्ये खूप फायदेशीर ठरतं. रक्त विकार जसं की फॉर एक्झाम्पल त्वचेवर पुटकुळ्या येणं किंवा डाग पडणं, अशा ठिकाणी सुद्धा रक्तशुद्धीकर किंवा त्वचा रोगांविषयी डाळिंब अतिशय फायदेशीर ठरतं. डाळिंब हे किडनी संदर्भातल्या विकारांवर देखील अतिशय फायदेशीर आहे, कारण किडनीतले जे काही टॉक्सिन्स आहेत ते बाहेर टाकण्याचं काम आणि किडनीतले नेफ्रॉन्स फिल्ट्रेशन व्यवस्थित करण्याचं काम डाळिंब हे करत असतं. किडनी विकारांमध्ये जसं की किडनी स्टोन असेल किंवा UTI म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन इत्यादी किडनी विकारांमध्ये डाळिंब अतिशय फायदेशीर ठरतं किंवा सहाय्यक म्हणून छान काम करू शकतं.